भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया शेवटचा सामना झाला रद्द, तरीही भारत विजयी. ऑस्ट्रेलियाविरुद्ध टी ट्वेंटी मालिकेत भारताचे वर्चस्व कायम. तर भारतीय क्रिकेट संघाने ऑस्ट्रेलियातील टी ट्वेंटी मालिका जिंकण्याची आपली परंपरा पुन्हा एकदा कायम राखली आहे. भारताने पाच सामन्याची टी ट्वेंटी मालिका दोन एक अशा फरकाने आपल्या नावावर केली आहे. ब्रिस्बेन येथील मालिकेतील शेवटचा सामना पावसामुळे पूर्ण होऊ शकला नाही आणि तो रद्द करण्यात आला. त्यामुळे ऑस्ट्रेलियाच्या हातून मालिकेत बरोबरी साधण्याची संधी निसटली. या विजयासह टीम इंडियाने ऑस्ट्रेलियामध्ये सलग पाचवी टी ट्वेंटी मालिका जिंकण्याचा अभूतपूर्व विक्रम कायम ठेवला आहे. विशेष म्हणजे या मालिकेतील पहिला सामनाही पावसामुळे रद्द झाला होता आणि त्या दोन्ही सामन्यामध्ये भारतीय संघ प्रथम फलंदाजी करत असतानाच पावसामुळे खेळ थांबला. या विजयासह टीम इंडियाने दोन हजार बावीसपासून एकही टी ट्वेंटी मालिका न हरण्याचा आपला विक्रमही कायम राखला आहे. या कालावधीत भारतीय संघाने नऊ द्विपक्षीय मालिका जिंकल्या आहेत, तर एका अनिर्णित राहिली आहे. या व्यतिरिक्त पा याच दरम्यान टीम इंडियाने टी ट्वेंटी वर्ल्ड कप आणि आशिया कपचे विजेतेपद देखील पटकावले आहे.